नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, आता हे दिसणारं ट्रक आहे ते चौदा टायरी आहे आणि दगडी कोळसा भरलेला आहे. तर मित्रांनो, माझ्या सर्व ट्रक ड्रायव्हर भावांना कळकळीची विनंती आहे की आपण ड्रायव्हिंग करताना ड्रिंक म्हणजे दारू पिली नाही पाहिजे. तर बघा मित्रांनो, अक्षरशः कॅबिनचा तर चुराडा झालेलाच आहे, पण चेचीस पण बेंड झालेला आहे भरलेल्या गाडीचं दगडी कोळसा होता, जेणेकरून आपल्या मालकाची पण नुकसान झाली नाही पाहिजे, आपली पण झाली नाही पाहिजे. आपल्या घरचे आपली वाट बघत असतात, त्याच्यामुळं गाडी सावकाश चालवा लोडिंग असेल तर. आणि तुम्ही जिथं गाडीत माल पोहोचवाल तिथं जाऊन ड्रिंक केली तरी काय हरकत नाही. तर आपल्या घरी पण आपली काळजी करणारे आई वडील, मालकीण वगैरे असते, त्याच्यामुळं गाडी सावकाश चालवीत जा. आणि हे दृश्य आहे जे की शिरूर ताजबंद ते चापोली दरम्यान हे झालेला चौदा टायरी ट्रकचा अपघात आहे, जे की ही लातूरकडं जात होती अहमदपूरहून. तर ही गाडी.